दोन डिसेंबरला अकलूज नगर परिषदेची अ, निवडणूक पार पडणार आहे. अकलूज नगर परिषदेची स्थापना झाल्यापासून प्रथम नगराध्यक्षपदाचा मान हा एस सी समाजाला मिळालेला आहे. तर आपण नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहात का?
हो आहे, हो आहे.
आणि जर आपल्या अ, आपल्याला संधी मिळाली तर आपण कोणकोणती कामे करणार?
आदरणीय मोठे दादा असतील, बाळदादा असतील, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या अकलू अकलूजचा विकास करण्यासाठी जे शक्य होईल ते काम करण्यासाठी तयार आहे.
अकलूज नगरा प्रथम नगराध्यक्ष पदासाठी इतरही काही लोक इच्छुक आहेत. तर आपण पूर्वी ग्रामपंचायत असताना ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम पाहिलेलं आहे. तर त्या अनुभवाच्या जोरावर आपल्या नजरेसमोर असलेले प्रश्न कोणकोणते आहेत?
तर पहिला प्रश्न बघितला तर आपल्याला माहिती आहे की रस्ता, पाणी, त्याचबरोबर स्वच्छता ही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर त्याच्या माध्यमातून आपल्या अकलूज ग्रामपंचायतच्या माध्यमातून कामं होतच राहतात. पण गाव मोठं झालं त्याच्यामुळं काय झालं तर निधी कमी पडायला लागला, त्याच्यामुळं आपल्याला नगर परिषदेची गरज भासली आणि शंभर टक्के आता मोठ्या प्रमाणात काम चालू आहेत. आत्ता सध्यासुद्धा आदरणीय रणजितदादाच्या माध्यमातून, भैयासाहेबांच्या माध्यमातून तर आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या ठिकाणी भूमिपूजन होत आहेत. तर पाण्याचा प्रश्न त्याच्या माध्यमातून सॉल्व्ह होऊ शकतो. रस्त्याचा, गटारीचा, अंडरग्राऊंड गटारी असतील तर त्याचंसुद्धा आपल्याला माहिती आहे की म्हणजे त्याचंसुद्धा काम पुढं म्हणजे चालूच आहे.
आपण पूर्वी ग्रामपंचायत सदस्य होता, तर त्या काळी आपण कोणकोणती कामे केली?
आता ग्रामपंचायतचं आपल्याला माहिती आहे की काम म्हणजे एकतर पाणी, त्याचबरोबर रस्ते, लाईट, स्वच्छता, त्याच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे एक आदरणीय दादांच्या माध्यमातून मला सरकारी दवाखान्यातसुद्धा एक सदस्य म्हणून मला तिथं निवड केली होती. तर त्याच्या माध्यमातून आरोग्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे लोकांच्या ज्या गरजू महिलांना असतील की त्यांना बाबा खरंच गरज असेल, डिलिव्हरीच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर जे वेगवेगळ्या इंजेक्शनच्या माध्यमातून असेल, तिथं बरीच कामं झालीत. त्याचनंतर दक्षता कमिटीसुद्धा माझी निवड झाली होती पोलीस स्टेशनला. त्याच्या माध्यमातून महिलांचे प्रश्न असतील, खरंच त्यांना कुणाला गरज असेल तर त्यावेळेस तीसुद्धा बऱ्यापैकी चांगली कामं झालीत. आणि ही सर्व जर बघत असताना आज लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा म्हणजे लोकांना धान्य वाटप करणं आणि त्याच्या माध्यमातून आज बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा मला चांगली काम करण्याची संधी मिळाली. कारण हे सगळं करत असताना दोन हजार पंधराला माझा कार्यकाळ संपला, पण मी त्यावेळेस थांबली नाही. दोन हजार सोळाला माझी महिला आर्थिक विकास महामंडळात त्याच्या अंतर्गत लोकायत लोकसंचलित साधन केंद्र म्हणून एक संस्था स्थापन झाली आणि त्या संस्थेच्या ह्याच्यावर मला एक अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. तर दोन हजार सोळा ते आता दोन हजार पंचवीस म्हणजे नऊ वर्ष झालं कंटिन्यू अध्यक्ष म्हणून काम करते. तर महिला सक्षमीकरणाचं मोठ्या प्रमाणात काम होतं आहे. त्याचबरोबर महिलांना आर्थिक, त्याचबरोबर म्हणजे स्वतःसाठी एक छोटे मोठे व्यवसाय करण्याची त्याच्या माध्यमातून महिलांना सक्षमी करण्याची पण संधी मिळाली आणि ते कंटिन्यू आता चालूच आहे काम. आणि हे सर्व कामाचा दखल बघितल्यानंतर याचं पोचपावती म्हणून आदरणीय भैयासाहेबांनी मला सुषमा स्वराज यांच्या एक पुरस्कारसुद्धा एक दिला होता, मला वाटतं दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसच्या ह्याच्यामध्ये. तर आज स्त्री भ्रूण हत्या त्याच्या सोलापूरला तुम्हाला सांगते उपोषणाला मी बसली होती, त्याच्या माध्यमातून चित्राताई वाघ त्या होत्या. त्याचनंतर आपलं नगर परिषद व्हावी म्हणूनसुद्धा मी महिलांना घेऊन तिथंसुद्धा उपोषणालासुद्धा प्रांत कार्यालयाच्या समोरसुद्धा म्हणजे आम्ही हे केलं होतं, उपोषणसुद्धा केलं होतं. तर अशी बऱ्यापैकी कामं आहेत. तर जर संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी आहे.
अकलूज नगर परिषदेच्या प्रथम नगराध्यक्ष पदाचा मान आपल्यालाच मिळावा असं आपल्याला का वाटतं?
कारण आज एस सी समाजाची एक मोठी बहीण म्हणून जर हा मला मान मिळाला तर एक समाजापुरतं मर्यादित न न राहता एक अकलूज नगर परिषदेचं एक सगळ्यांसाठी काम करण्याची जर संधी मिळाली, त्या संधीचं सोनं करण्याची शंभर टक्के मी प्रयत्न करीन.